तर शिवजयंती निमित्त छत्रपती शिवाजी महाराजांचे आतापर्यंतचे अतिसूक्ष्म चित्र साकारण्यात आलेलं आहे. वाळूच्या कणावरती सिंधुदुर्ग देवगड येथील चित्रकार अक्षय मेस्त्री यांनी हे चित्र साकारलंय. शिवजयंतीच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांची कलाकृती याची उंची अर्धा mm आहे, तर लांबी देखील अर्धा mm आहे. ही कलाकृती अर्धा mm मध्ये साकारण्यात आलेली आहे. वाळूच्या कानावर चित्र साकारायला 10 मिनिटांचा कालावधी लागलाय, मात्र यासाठी खूप सराव करावा लागलाय. हे चित्र साकार करायला 3 ते 4 महिने त्यांना सराव करावा लागला. यापूर्वी त्यांनी तांदळावर, तिळावर, शेतात महाकाय अशी विविध चित्र साकारली आहेत. हे चित्र ॲक्रेलिक कलर वापरून छत्रपती शिवाजी महाराजांची त्यांनी कलाकृती सादर केली आहे.
शिवजयंतीच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांचं सूक्ष्मचित्र साकारलंय वाळूच्या कणावरती. याला कालावधी 10 मिनिटं लागले. ॲक्रेलिकचा कलर वापरून हे चित्र पूर्ण केलंय. शिवजयंतीच्या निमित्ताने हे एक वेगळी कल्पना, एक संकल्पना. धन्यवाद.